अंतिम वर्षाच्या अंतिम सत्रातील परीक्षांसंदर्भात यू जी सीचं पत्र आल्यानंतर जो संभ्रम निर्माण झालेला होता, तर त्या संदर्भात डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटीची पहिली बैठक पार पडलेली होती. पण ते पत्र आल्यानंतर पुन्हा एकदा यू जी सीच्या गाईडलाईनला कसं सामोरं जायचं यासाठी आज मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली पुन्हा एकदा अथॉरिटीची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये पूर्वीचा जो निर्णय होता तो पुढे नेण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. जे पत्र मी यू जी सीला लिहिलेलं होतं त्या पत्रावर आम्ही अजूनही ठाम आहोत. त्याच्यामुळं परीक्षा महाराष्ट्र सरकार घेऊ शकत नाही याच भूमिकेवर आज अथॉरिटीमध्ये आम्ही शिक्कामोर्तब केलं. यू जी सीनं जरी सांगितलेलं असलं तरी महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांच्या आरोग्याचं हित डोळ्यासमोर ठेवून, पालकांची भावना लक्षात ठेवून आणि आज माझ्याकडे अखिल भारतीय विश्वविद्यालय शिक्षकांच्या संघटना देखील देशाच्या पत्र दिलेलं आहे की आम्ही एक्झाममध्ये सामील होऊ शकत नाही. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी पत्र दिलेलं आहे की ते सामील होऊ शकत नाही. मग आता हे परीक्षा कंडक्ट कोण करणार आहे हा एक फार मोठा प्रश्न देशातच निर्माण होईल. आणि म्हणून ज्या दहा राज्यांनी निर्णय घेतला की आम्हाला परीक्षा करायच्या नाही त्यांच्याबरोबर देखील महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय बोलतील. आणि मला असं वाटतं की यू जी सीनं कुठचाही केंद्राचा निर्णय कॅरी फॉरवर्ड करण्यापेक्षा विद्यार्थ्यांची मानसिकता, विद्यार्थ्यांची आरोग्याची परिस्थिती बघून आपल्या निर्णयामध्ये बदल करावा ही माझी विनंती आहे.